दोशातकिया ते गीतांजली बिल्डिंग पर्यंत रस्त्याचे काम निकृष्ट, पालिकेच्या भोंगळ कारभार. सविस्तर माहिती अशी की नंदुरबार शहरातील दोशातकिया ते गीतांजली बिल्डिंग पर्यंत रस्त्याचे काम पंधरा दिवसपूर्वी करण्यात आले होते. सदर रस्ता दोनशे ते अडीचशे मीटरचा रस्ता असून महिनाभर देखील टिकला नाही. हा रस्ता मुख्य असून या मार्गाने अनेक वाहने, नागरिक ये जा करीत असतात. तसेच तीनशे मीटर अंतरावर मंदिर देखील आहे. मंदिरात देवाचे दर्शन व पूजा करण्यासाठी हा रस्त्याने अनेक भाविक वापर करीत असतात. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती झालेली आहे. नंदुरबार नगरपालिकेने तत्काळ सदर रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
तर हा रस्ता पंधरा दिवसापूर्वी बनवलेला होता. हा रस्त्याची परिस्थिती पूर्ण खड्डे आहेत. लोकांना त्रासदायक होऊन गेलेला आहे. एवढा त्रास आहे ना, कोण सहन करणार? लोकांच्या आहे ना परिसरात मंदिर पण आहे, चार तीनशे किलोमीटर परिसरात. सद सी ओ साहेबांना अशी माझी विनंती आहे कळकळीची की इथं आहे ना या रस्त्याला आहे ना पुरत दुरुस्तीकरण करावा.